नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या हवामानाविषयीचे नवीन अपडेट. आठवडाभर विश्रांती घेतल्यानंतर राज्यामध्ये पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढला आहे. मुंबईसह राज्यातील अनेक भागात मुसळधार पावसाने हजेरी लावली. याच पार्श्वभूमीवर पुणे, रायगड आणि सातारा या जिल्ह्यात आज मुसळधार पावसाची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. महाराष्ट्रात गेल्या अनेक दिवसापासून विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा एकदा जोर धरला आहे. राज्यात काल अनेक ठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावली. अनेक भागात गुडघाभर पाणी साचल्याने नागरिकांचे हाल झाले आहे. आजही पावसाचा जोर कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रासह राज्यातील काही जिल्ह्यांना वादळी पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. यामध्ये पुणे, रायगड, सातारा या जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट दिला असून याशिवाय मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, रत्नागिरी, जळगाव येथेही मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
मस्त झाले पाऊस.
अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.